नमस्कार, स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. खूप दिवसांनी मी व्हिडिओ करते आणि हा व्हिडिओ एका ईशस्तवनाचा आहे. तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे की शाळांमध्ये आता स्नेहसंमेलनाची तयारी सुरू झाली आहे आणि दरवेळी मी नवीन ईशस्तवन बसवत असते. माझ्याकडे चांगले शब्द जेव्हा मला मिळतात तेव्हा त्याला मी चाल लावण्याचा प्रयत्न करते. असाच प्रयत्न मी याही वेळी केला आहे. ऐकवते तुम्हाला.
करूया वंदन सरस्वतीला, करूया वंदन सरस्वतीला, कलानी विद्या देई सकला, कलानी विद्या देई सकला, करूया वंदन सरस्वतीला. तुझीच सेवा सदा घडावी, तुझीच मूर्ती मनी वसावी, तुझ्याच ठाई असे लीनता, तुझ्याच ठाई असे लीनता, कलानी विद्या देई सकला, करूया वंदन सरस्वतीला. आम्ही हो बाळे अजाण छोटी, तुझ्या कृपेने हो मोठी, ज्ञानदीप तो इथे लावला, ज्ञानदीप तो इथे लावला, कलानी विद्या देई सकला, करूया वंदन सरस्वतीला. प्रसन्न वरदा देवी शारदा, करील भक्ती सदा सर्वदा, करी पूर्ण तू मनोकामना, करी पूर्ण तू मनोकामना, कलानी विद्या देई सकला, करूया वंदन सरस्वतीला. कला आणि विद्या देई सकला, कला आणि विद्या देई सकला, कला आणि विद्या देई सकला.